आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis सतरा जानेवारीला नाशिक दौऱ्यावर असणार आहेत. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या बैठकीला ते उपस्थित राहतील. दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महाजन बैठकीला उपस्थित असणार असल्याची माहिती मिळतेय. तर स्थानिक पातळीवर देखील कुंभमेळा संदर्भात गेले काही दिवसांपासून बैठकांचं सत्र सुरूच आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नाशिकमध्ये दोन हजार सव्वीस सत्तावीस मध्ये कुंभमेळ्याचं आयोजन केलं जाणार आहे आणि या सगळ्या कुंभमेळ्या संदर्भात नवीन सरकार आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली नव्हती आणि त्याच अनुषंगाने येत्या शुक्रवारी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री नाशिक दौऱ्यावरती येणार आहेत आणि आगामी जो कुंभमेळा आहे जो त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या दोन्ही ठिकाणी भरत असतो त्या कुंभमेळ्यासंदर्भात महत्वाची बैठक हे नाशिकमध्ये पार पडणार आहे.
जी जी
आणि विशेष म्हणजे सर्व विभागाच्या आयुक्तांना सुद्धा या बैठकीसाठी आमंत्रण देण्यात आलेलं आहे, कारण मोठी बैठक आहे. या बैठकीमध्ये महत्वाचे निर्णय होण्याची शक्यता आहे आणि कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन सुद्धा या बैठकीला असणार आहेत.
जी
त्यामुळे या बैठकीमध्ये नेमके काय काय हे निर्णय होतात हे बघणं आता महत्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.